नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आता आपण जुना शर्ट अजिबात फेकायचा नाही, त्याचा काहीतरी जुगाड करून आपण तो कसा वापरणार आहोत ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण कॉटनचे गाऊन घेतल्यामुळे पोटावर किचनचं जास्त तिथे बेसिंगला भांडी घासताना जेवण बनवताना वापर जास्त होतो, पोटावरती आपल्या गाऊन फाटतात, घाण होतात आणि आपण घरात संध्याकाळी वगैरे काय असं बदली करत नाही, एकच गाऊन आज घातला की उद्या घालतो, तर मग तो घाण दिसतो. मग त्यापेक्षा हे बघा, असे जुने शर्ट आपल्याला आवडत नसतील तर आपण फेकण्याऐवजी काहीतरी त्याचा उपयोग करून आपण किचनसाठी अप्रन बनवणार आहोत. तर अगदी सोपी पद्धत आहे, पाच ते दहा मिनिटात शिवून होतो, काही जास्त नाही. तर चला मग आपण लवकरात लवकर हा ॲप्रन बनवून घेऊया. किचनसाठी आपल्या कपड्यांची सुरक्षा करण्यासाठी कवर म्हटलं तरी चालेल. तर पुराणी स्टाईल झालेले शर्ट वगैरे आवडत नसतील किंवा सैल कधी फिट्ट असे होतात, मग आपण फेकतो तर, आणि नाहीतर तसेच पडून राहतात, मग त्या धुवायचे, घड्या करायच्या, परत फेकायची पण इच्छा होत नाही. मग त्यापेक्षा असं काहीतरी उपयोग केल्यामुळे त्याचा वापर पण होईल आणि आपल्याला समाधान आणि फायदेशीर ठरणार आहे. तर मी बघा दोन्ही साईडला असं बाह्या हात होते तिथे कटिंग करून घेतली आणि आता कॉलर पण काढून टाकणार आहे. तुम्ही कॉलर पण ठेवू शकता. मी आणखीन एकदा बनवला होता पण तो आता मला सध्या भेटत नाही आहे, नाहीतर दाखवला असता. त्याचा कॉलर मी ठेवला होता तसाच. तर आता कॉलर न ठेवता थोडा वेगळा शिवणार आहे. तर हे बघा असं कॉलर कटिंग करून घेतलं आणि बटन एकावर एक ठेवून लावून घेतले सगळे बटन. अगदी सोपी पद्धत आहे. ज्या नवीन शिलाई काम शिकत आहे त्यासुद्धा अगदी पाच ते दहा मिनिटात शिवू शकणार आहात आहेत. तर असं काहीतरी थोडं थोडं शिवत शिवत गेल्यावर त्यांना पण आवड निर्माण होईल आणि वेगवेगळं पायपुसणी म्हणा, असं हे शर्टपासून अप्रन म्हणा, काहीतरी वेगवेगळं शिवल्यामुळे आवड पण निर्माण होईल आणि त्याचा कपड्यांचा, जुन्या कपड्यांचा काहीतरी उपयोग पण होईल. तर हे बघा असं, तर हे असं थोडं क्रॉस कटिंग करून घेऊया आपण, जेणेकरून त्याचा आकार व्यवस्थित येईल आणि आपल्याला बांधताना चांगलं येईल. हे बघा असं कट करून घेतलं, दोन्ही भाग एकत्रित समान करून.
तर आता आपण पाठचाच भाग पुढचाच भाग घेणार नाही, तर दोन्ही भाग एकत्रित केल्यामुळं काय होईल, थोडा घट्ट असं चांगला होईल. तर ह्या अशा आडव्या उभ्या शिलाया करून घेणार आहे मी, जेणेकरून थोडा भरभक्कम होईल. शर्ट काय एवढं प्युअर कॉटन नाही, मिक्स असल्यामुळे थोडा पातळच आहे. तर आपल्याला दोन खिशे लावायचे आहेत, पॉकेट्स, आणि त्याचे बांधण्यासाठी नॉट पण करायचे आहे. तर त्यासाठी हे आपल्याला शर्टच्या बाहीचा उपयोग करायचा आहे. तर हे असं बॉटमचं आपण ते काढून घेऊया आणि नॉट बनवण्यासाठी दोरी थोडंसं आपण ते दोन अडीच इंचाच्या पट्ट्या अशा काढून घेऊया, सरळ सरळ पट्ट्या. हे बघा, अशा दोन चार जेवढ्या होतील तेवढ्या मी अशा पट्ट्या काढून घेतल्या. आता ते एकाला एक जॉईंट करून लांब अशी शिवून घेते एकत्रित आणि मग कटिंग करून दोन्ही समान भागाच्या मी दोन्ही साईडला दोन जॉईंट करते. तर चला मग, अगदी सोपी पद्धत आहे शिवण्यासाठी. तर हे असे मी अगोदर पट्ट्या जॉईंट करून घेते. ब्लाऊज शिवून झाला आहे, म्हटलं चला ह्या शर्टचा पण काहीतरी उपयोग करून दाखवूया आपण. व्हिडिओ काय करायचा, रोज व्हिडिओ रेसिपी टाईम भेटत नाही अजिबात. म्हटलं चला आज आपण हा अगदी सोप्यात सोपा आणि साधा उपयोग आणि ज्या महिलांना उपयोग ठरणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. अशी नॉट शिवून घ्यायची, जेवढी लांब करता येईल तेवढी आपल्याला पाहिजे तेवढी. हे असं डबल कपडा फोल्ड करून घट्टसर अशी नॉट आपण तयार करून घेऊया. तर नॉट तयार झाली आहे आता. तर ही चारी बाजूनी जरा ओपन आहे कटिंग केल्यामुळे, ते आता मी जॉईंट करून घेते. थोडी शिलाई खराबच येत आहे वाटते. तर चला मग हे जे आपण नॉट तयार केले होते ते आतल्या बाजूने असं जॉईंट करून घेऊया. दोन्ही साईडला तसंच करून ते गळ्यात घालण्यासाठी आपल्याला सोपं जाईल. हे असं आपण दोन्ही साईडला दोन दोन इंच साईडला ठेवून आतमध्ये आपण जॉईंट करून घेऊया आणि सगळीकडे अशी टिप मार्क करून घेऊया. दोन्ही बाजू ओपन झाली आहे कटिंग केल्यामुळे, ते दोन्ही बाजू अशी शिवून घेऊया. हे बघा, अशी दोन्ही बाजू शिवून वाटलंच तर डबल शिलाई पण मारू शकता तुम्ही. तर आता आपण ते खोलणार आहोत, आतली बाजू वर करणार आहोत, जेणेकरून काय होईल, सरळ बाजू वरती येईल. हे बघा, हे असं आपण स्क्रूड्रायव्हर कैचीच्या साहाय्याने ते टोकं त्याचे व्यवस्थित काढून घेऊया आणि वरती एक दाब शिलाई मारून घेणार आहोत सगळीकडे, दिसण्यासाठी छान आणि सुंदर दिसेल.
कैची किंवा स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने मी असं करून घेते आणि वरती दाब शिलाई करून घेते एक. आणि आपल्याला उभ्या आडव्या शिलाया पण करून घ्यायच्या आहेत. तर हे सगळीकडे अशी एक बारीक शिलाई मारून घेते. आपण घाण हात पीठ मळलं, भाजी कापली, कोथिंबीर चिरून हात धुतो, हळद टाकून हात, प्रत्येक वस्तूला आपण हात धुतलं का आपण नॅपकिन किंवा रुमालच वापरत नाही. कधी कधी आपल्या गाऊनला, साडीलाच आपण हात पुसतो. तर तसं केल्यावर आपले कपडे लगेच घाण होतात. मग हे असं काहीतरी थोडं आणि घालण्यासाठी पण एकदम सोपं आहे. दोन गाठ मारली की झालं, गळ्यात घालायचं आणि गाठ मारायचं. किचनजवळच ठेवल्यावर आपल्याला लक्षात पण येईल, म्हणून ते अडकवण्यासाठी पण तिथे, कारण कुठेतरी आपण घडी करून ठेवल्यावर आता कधी घेऊ कंटाळा करतो, तर आपण असं किचनमध्येच ठेवल्यावर आपल्याला पटकन लक्षात येतं, जेणेकरून चपाती भाजी करताना आणि बेसिंगवर भांडे घासताना त्याचा जास्त उपयोग होणार आहे. ह्या अशा उभ्या आडव्या शिलाया करून घेऊया, जेणेकरून थोडं आतमध्ये एक प्लॅस्टिकचं म्हणजे गोणी वगैरे घातली तरी पण पाणी वगैरे ओलं होणार नाही, आपलं आतला कपडा आपला ओला होणार नाही. पण आपण काय एवढं असं जास्त काय आपण एवढं जे आपल्या घरच्या घरी जेवण बनवायचं एवढं काय आपण ओलं वगैरे करत नसतो, म्हणून मी दोन्ही भाग एकत्रित करूनच टीप मारली आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही आतमध्ये गोणी किंवा आपली डीमार्टची पिशवी साखरेची वगैरे येते ती थोडी जाड असते, ती घातली तरी भिजणार नाही. वरचाच कपडा फक्त भिजेल, आतमध्ये आपला कपडा भिजणार नाही. पण मी काय घातलं नाही, तुम्ही घालू शकता. तर हे असं बघा दोन्ही जॉईंट करून थोडं मोठं असा काहीतरी समजा किचनवर आपण माचीस म्हणा काय आपल्याला समजा भेटत नसेल तर आपण ठेवू शकतो. मी कुठे ठेवले शोधत शोधत बसण्यापेक्षा हे असं बघा बनवलेले नॉट दोन्ही साईडला आपण जॉईंट करून घेऊन तिथे दाब शिलाई करून घेऊया अशी. अगदी सोपी पद्धत आहे. दोन्ही साईडला दोन असे करून घेऊया. वरती तर आपण पलटी करताना केलेच आहेत. तर बघा पाच ते दहा मिनिटात आपला शर्टपासून हा असा ॲप्रन तयार झाला आहे. दोन खिसे पण केले आहेत, काहीतरी ठेवू शकतो किंवा असंच आपण हात घातले तरी काही हरकत नाही. छान फिटिंगला पण व्यवस्थित बसला आहे. तर तुम्हाला कसा वाटला मी बनवलेला? तर मी बनवलेला ॲप्रन तुम्हाला चांगला वाटला का? एकदम सोपा वाटला असेल तर तुम्ही पण नक्की शिवून बघा. आणि मी आवडलेला शिव आवडला असेल तर शिवलेला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.